भारताच्या इतिहासात अशी अनेक रहस्य दडलेले आहेत ज्याची उत्तरे आजही कोणाला सापडलेली नाही. आज आपण अशाच एका रहस्याचा पडदा उचलणार आहोत. कल्पना करा, एक गाव जिथे तेराशे पेक्षा जास्त लोक एका रात्रीत अचानक गायब झाले. त्यांच्यासोबत काय झालं, ते कुठे गेले, या प्रश्नांची उत्तरं गेले दोनशे वर्ष केवळ वाळवंटातल्या वाऱ्यालाच माहीत आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या या स्पेशल डॉक्युमेंटरीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत राजस्थानच्या त्या गावात ज्याला भुताटकी गाव, घोस्ट विलेज म्हणून ओळखलं जातं, Kuldhara. कुलधराची कथा केवळ भुताटकी नाही, तर ती एक अत्यंत हुशार आणि समृद्ध समाजाची आहे. हे गाव पालीवाल ब्राह्मणांनी तेराव्या शतकात वसवले होते. पालीवाल ब्राह्मण हे केवळ पुजारी नव्हते, तर ते एक उत्तम शेतकरी आणि व्यापारी देखील होते. पालीवाल ब्राह्मणांनी वाळवंटात शेती करण्याची एक अनोखी पद्धत शोधली होती, जिला खडील म्हणतात. पावसाचे पाणी अडवून वर्षभर शेती केली जायची. त्यांची घरे खास पद्धतीने बांधलेली होती. ती घरे उन्हाळ्यात नैसर्गिकरित्या थंड राहत. घरांची रचना अशी होती की वाऱ्याची झुळूक थेट घरात यायची. याच कारणामुळे Kuldhara आणि आसपासची चौऱ्याऐंशी गावे खूप श्रीमंत होती. त्यांची स्वतःची संस्कृती होती, त्यांचे स्वतःचे नियम होते आणि ते स्वाभिमानाने जगत होते. पण त्यांच्या या सुखी आयुष्याला नजर लागली जैसलमेरचा दिवाण सालिम सिंह याची. सालिम सिंह त्याच्या क्रूरतेसाठी ओळखला जात होता. एके दिवशी सालिम सिंहाची नजर गावातील प्रमुखाच्या अत्यंत सुंदर मुलीवर पडली. त्याने त्या मुलीशी लग्न करण्याचा हट्ट धरला आणि गावकऱ्यांपुढे अट ठेवली, मुलगी माझ्या स्वाधीन करा, नाहीतर मी कर टॅक्स इतका वाढवेन की तुम्हाला गाव सोडून जावं लागेल. एका मुलीच्या सन्मानासाठी संपूर्ण समाजाने एक कठोर निर्णय घेतला. पालीवाल ब्राह्मणांच्या म्हणजे चौऱ्याऐंशी गावांनी एकत्र येऊन निर्णय घेतला की ते रातोरात गाव सोडून जातील, पण सालिम सिंह पुढे झुकणार नाही. आणि मग ती रात्र आली. हजारो लोक आपले घर, आपली जमीन, आपली संपत्ती सगळं काही मागे सोडून अंधारात निघून गेले. पण जाता जाता त्यांनी एक शाप दिला, यापुढे या घरांमध्ये कोणीही वस्ती करू शकणार नाही. जो कोणी इथे राहण्याचा प्रयत्न करेल तो उद्ध्वस्त होईल. ही तर झाली दंतकथा, पण विज्ञान आणि इतिहास यामागे काही वेगळी कारणंही सांगतात. चला ती कारणंही जाणून घेऊया.
पाण्याची प्रचंड कमतरता. काही भूगर्भशास्त्रज्ञांच्या मते त्या काळात भूजल पातळी खूप खाली गेली आणि काकणी नावाची नदी कोरडी पडली. त्यामुळे शेती करणं अशक्य झालं आणि लोकांना गाव सोडावं लागलं. अतिरिक्त कर. सलीम सिंहने कर इतका वाढवला होता की लोकांचे जगणेच मुश्किल झाले होते. त्याच्या त्रासाला कंटाळून लोकांनी पलायन केले असावे. काही तज्ज्ञ म्हणतात की त्या काळात आलेल्या भूकंपाने घराचे मोठे नुकसान झाले असावे, त्यामुळे लोकांनी गाव सोडले असावे. पण मग ते इतक्या शांतपणे का गेले? जर ही कारणं खरी होती तर मग त्यांनी रात्रीच का पलायन केलं आणि आपलं सोनं नाणं, मौल्यवान वस्तू का नाही नेल्या? ही गोष्ट या रहस्याला आणखी गडद करते. आज Kuldhara भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या संरक्षणाखाली आहे. हे एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ बनले आहे. दिवसा येथे पर्यटकांची वर्दळ असते, पण आजही सूर्य मावळल्यानंतर येथे थांबण्याची परवानगी कोणालाही नाही. कारण असं म्हणतात की रात्रीच्या वेळी इथे पालिवान ब्राह्मणांचे आत्मे भटकतात. गेल्या काही वर्षात इथे भेट देणाऱ्या अनेक लोकांना, विशेषतः पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्स आणि काही धाडसी पर्यटकांना विचित्र आणि अनाकलनीय अनुभव आले आहे. एका पर्यटकाने सांगितले आहे की कुलधराच्या काही विशिष्ट ठिकाणी अगदी दिवसाही अचानकपणे तापमानात कमालीची घट होते. जणू काही एखाद्या अदृश्य थंड हवेच्या लहरींनी त्यांना घेरले आहे. स्थानिक मार्गदर्शकांच्या मते येथे अनेकदा रात्रीच्या वेळी पाय रस्त्यावर चालण्याचा, बांगड्यांचा आवाज किंवा लहान मुलांच्या हसण्याचा आणि रडण्याचा अस्पष्ट आवाज ऐकू येतो. काही जणांनी तर पालिवान ब्राह्मणांच्या मंत्रोच्चाराचे आवाजही ऐकल्याचे म्हटले आहे. एक पॅरानॉर्मल टीमच्या अहवालानुसार जेव्हा पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर इथे आले होते तेव्हा त्यांच्या काही उपकरणांमध्ये विचित्र ऊर्जा पातळी, एनर्जी फ्रिक्वेन्सी दिसून आल्या. काही कॅमेऱ्यांमध्ये अदृश्य सावल्या दिसल्या, तर काही लोकांना कोणीतरी त्यांना स्पर्श केल्याचा भास झाला. कुलधरासारखी रहस्यमय ठिकाणे फक्त भारतातच नाही तर जगभरात आहेत. भानगड किल्ला, भारत. राजस्थानमधीलच भानगड किल्ला सुद्धा एका शापामुळे ओसाड पडला आहे. रोआनोक कॉलनी, अमेरिका. सोळाव्या शतकात अमेरिकेतील एक संपूर्ण वसाहत अशीच गायब झाली होती. तर मित्रांनो, कुलधराची कथा आपल्याला विचार करायला भाग पाडते. यामागे एका समाजाचा स्वाभिमान आणि एका मुलीच्या सन्मानाची कथा आहे की मग दुष्काळ आणि अत्याचारासारखी व्यवहारिक कारण? त्या तेराशे लोकांचं पुढं काय झालं असेल हे प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. तुमचं यावर काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं? यामध्ये नेमकं कोणतं कारण असेल? तुमची मत आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला ही डॉक्युमेंटरी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच रहस्यमय कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.